बंजारा आता हे नाव काढलं की भरपूर आरसे असलेले विशिष्ट प्रकारचे कपडे घातलेल्या बायका डोळ्यासमोर येतात. पण याच बंजारा समाजाची मोठी राजकीय ताकद आहे. याच बंजारा समाजानं महाराष्ट्राला वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री दिलेत. आगामी निवडणुकांमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी बंजारा समाजाची मतं निर्णायक ठरू शकतात. मग असं असताना बंजारा समाजाला डावललं जातंय का? अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या वसंतराव नाईक यांच्यानंतर बंजारा समाजाचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न आहे. बंजारा समाजाचं राजकारण खरंच संपलंय का? बंजारा समाजाची ताकद किती आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. राज्याच्या राजकारणाला आता जातीपातीचा रंग आलाय. महाराष्ट्राचं राजकारण हे आता जातीभोवती फिरू लागलंय. याचं ताजं ताजं उदाहरण म्हणजे राज्यात अजूनही चर्चेत असलेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद. पण आता मूळ मुद्द्यावर येऊ आणि बंजारा समाजाविषयी बोलू. आता बंजारा समाज हा मूळचा राजस्थानचा समजला जातो. बंजारा हा संपूर्ण भारतात विखुरलेला समाज आहे. बंजारा समाज असा एकमेव समाज आहे ज्यांची भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात एकच भाषा आणि एकच ड्रेसिंग कोड आहे. त्यांचे देवदेवता सुद्धा एकच आहेत. या समाजात संत सेवालाल महाराज यांचं मानाचं स्थान आहे. संत सेवालाल महाराज यांनी सांगितलेलं तत्वज्ञान बंजारा समाजात सर्वोच्च मानलं जातं आणि महाराजांची पूजा केली जाते. यात संत सेवालाल महाराज यांची पोहरा इथं समाधी आहे. सोबतच बंजारा समाज मानतो तर जगदंबा देवीचं मंदिरही आहे. म्हणूनच पोहरा देवी हे बंजारा समाजाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. आता ही गोष्ट फक्त महाराष्ट्रातल्या बंजारा समाजासाठी लागू आहे असं नाही, तर संपूर्ण देशभर विखुरलेला बंजारा समाज हा पोहरा देवी इथं येऊन आपला माथा टेकतो. आता बंजारा समाजाची राजकीय ताकद किती आहे तेही बघू. देशात जातीनिहाय जनगणना झालेली नसल्यानं राजकीय दृष्ट्या कुठला समाज जास्त वरचढ आहे हे सांगणं कठीण आहे. पण राज्यात बंजारा समाजाचे पाच हजार तांडेत आणि दीड कोटी इतकी लोकसंख्या असल्याचं सांगितलं जातं. बंजारा समाजाची उपस्थिती आणि ताकद राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात पाहायला मिळते. त्यामुळे मतपेटीच्या दृष्टिकोनातूनही त्यांची त्या त्या ठिकाणी दखल घेतली जाते. आता बंजारा समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण बंजारा समाजाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व दिसून येतं. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या वस्त्या आणि तांड्या असल्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेण्याची क्षमता त्यांच्यात जास्त असल्याचंही दिसून येतं, असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण या बंजारा समाजाला राजकीय दृष्ट्या बळ देण्यामध्ये कोणाचा मोठा वाटा असेल तर ते म्हणजे वसंतराव नाईक. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची खुर्ची मिळवणं जितकं अवघड आहे त्याच्या कैक पटीनं ती टिकवून ठेवणं अवघड आहे. प्रत्येकालाच हे सत्तासूत्र जमेलच असं नाही, पण वसंतराव नाईक हे अकरा वर्ष महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर होते. सलग इतका काळ मुख्यमंत्री पदावर राहणं आज तागायत कोणत्याही नेत्याला जमलेलं नाही. त्यानंतर त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक हे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
वसंतराव नाईक यांच्या काळात बंजारा समाजाचं मतदान प्रामुख्यानं काँग्रेसकडेच राहिलेलं होतं. पण नाईक कुटुंब राजकारणाच्या केंद्रबिंदूवरून दूर झालं तसं बंजारा समाजावरची त्यांची पकड देखील सैल होत गेली आणि त्यांच्यानंतर बंजारा समाजाची ही ताकद कमी झाल्याची चर्चा रंगते. पण खरंच तसं आहे का? वसंतराव नाईकांनंतरच्या काळात राजेश राठोड, हरिभाऊ राठोड, संजय राठोड असे वेगवेगळे नेते बंजारा समाजातून नेतृत्व सिद्ध करत पुढे आले. अशा वेळी बंजारा समाजही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला दिसून येतो. पूजा चव्हाण प्रकरणात टीका झाल्यानं संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळी देखील पोहरादेवी संस्थान आणि धर्म परिषद संजय राठोडांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिलेली दिसून आली. संजय राठोड स्वतः त्यांच्या दिग्रस मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं निवडून येत आहेत. मागील दोन तीन टर्म मध्ये पन्नास टक्क्याहून अधिक मतं मिळवत आहेत. त्यातही गेली दोन टर्म त्यांनी साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवली आहेत. म्हणूनच संजय राठोड यांच्यावर आरोप असताना देखील एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात संजय राठोडांना स्थान देण्यात आल्याचं सांगितलं जातं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जवळपास चौवेचाळीस मतदारसंघात बंजारा समाजाचा प्रभाव दिसून आला. यवतमाळ, वाशिम, नांदेड, सोलापूर, लातूर, अकोला, हिंगोली आणि जळगाव या भागात बंजारा समाज मोठ्या प्रमाणात वसलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पुसद विधानसभा मतदारसंघात जवळपास नव्वद हजार मतदार होते, अशी माहिती गोर बंजारा समाजाच्या संकेतस्थळावर आढळून येते. एका रिपोर्टनुसार वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात साडेचार ते पाच लाख मतदार आहेत, म्हणून इथं त्यांचं मत निर्णायक ठरतं. त्यामुळेच बंजारा समाजाला डावलून या मतदारसंघात सत्ता मिळवता येत नाही. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीकडून संजय राठोडांच्या नावाची चर्चा रंगतीये. पूजा चव्हाण प्रकरणात आरोप झाल्यानं संजय राठोडांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळी पोहरादेवी संस्थान आणि धर्म परिषद संजय राठोडांच्या पाठीमागे ठामपणे उभी असल्याचं चित्र होतं. मात्र यानंतर पोहरादेवीचे महंत सुनील महाराज यांनी पलटी मारली आणि संजय राठोडांच्या विरोधात जात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. राज्यात दोन कोटींपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गोर बंजारा समाजातील राजकारण सध्या ढवळून निघालंय. बंजारा समाजातील बड्या नेत्यांना, महंतांना आपल्याकडं कसं ओढता येईल असा प्रयत्न प्रत्येक राजकीय पक्ष करताना दिसतात. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच नाही तर सगळ्याच राजकीय पक्षांसाठी बंजारा समाज आणि पर्यायानं बंजारा समाजाचं पोहरादेवी संस्थान महत्वाचं आहे. बड्या बड्या नेत्यांच्या तिथल्या सभा बंजारा समाजाचं राजकीय महत्त्व दाखवून देतात. दोन हजार बाराच्या एका रिपोर्टनुसार महाराष्ट्रात जवळपास सत्तर लाख बंजारा समाज होता. तेव्हा राज्यातल्या अठ्ठावीस मतदारसंघात बंजारा समाजाचं तीस टक्के मतदान होतं आणि याच बंजारा समाजाचं राजकीय महत्त्व ओळखून प्रत्येक पक्ष त्यांना आपलंसं करण्याच्या प्रयत्नात आहे. पण खरंच बंजारा समाजाची राजकीय ताकद संपली आहे की आगामी निवडणुकात हाच बंजारा समाज गेम चेंजर ठरणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.